नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आजपासून दिवाळीला सुरुवात होत आहे, परंतु सर्व नागरिकांचं आवडतं म्हणजे फराळचे पदार्थ. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एका घरामध्ये फराळचे पदार्थाची ऑर्डर घेण्याचं काम चालू आहे. अनेक नागरिकापर्यंत ते फराळ पोचणार आहे. नक्की कोण फराळ तयार करत आहे आणि किती नागरिकापर्यंत पोचले याची माहिती आपण लवकर जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आता या ठिकाणी मला कोणी काही महिला मंडळ दिसतात आणि या ठिकाणी फराळाचे दिवाळीचे पदार्थ चालू आहेत. तर नक्की आपण काय माहिती सांगाल, काय नक्की आहे आणि किती ऑर्डर आहे फराळाचे, काय सांगाल?
फराळाच्या ना तशा भरपूरच ऑर्डरी आहेत.
बरं.
एक एक पदार्थ 10-10 किलोचा पाहिजे कुणाला, म्हणजे क्वांटिटी सांगते मी तुम्हाला अशी.
बरं.
आणि आम्ही गरजू महिलांना वगैरे असं कमी दरामध्ये देतो.
बरं, साधारण किती किलोची ऑर्डर झाली असेल आत्तापर्यंत आपली?
आत्तापर्यंत माझे जवळजवळ सगळे पदार्थाची क्वांटिटी सांगितले तर 30-35 किलोची ऑर्डर झाली.
बरं, आता ही तयारी केव्हापासून केली आहे?
आम्ही 8 दिवस तयारी केली आणि लगेच पदार्थ केले आणि आता हे पॅकिंग करायला बसलेलो आहे.
बरं, आता हे जे फराळाचे पदार्थ तयार होत आहे कोणामार्फत होत आहे ते काय सांगाल आपण?
हे आमच्या सगळं मावळ शक्तीतर्फेच होत आहे.
इनरव्हील ना?
बरोबर.
हो, इनरव्हील मावळ शक्ती.
इनरव्हील मावळ शक्तीतर्फे होत आहे.
बरं, तर साधारण केव्हापासून तयार झाली तुमची?
ही आता 8 दिवस आधी तयारी केली आणि हे 4-5 दिवसात लगे ऑर्डर द्यायला लागलो आम्ही.
बरं. आता हे जे तयार केलेले जे पाकिट दिसतात ते आता ते नागरिकांनापर्यंत तुम्ही देणार का?
हो.
ज्यांनी ऑर्डर दिली त्यांनी?
ज्यांनी ऑर्डर आम्हाला पूर्ण पदार्थांची दिली, 5-6 पदार्थ आहेत.
बरं.
त्या 5-6 पदार्थांची ज्या कस्टमरने ऑर्डर दिलेली त्यांना हे 5-6 पदार्थ एका पिशवीत पॅक करून इनरव्हील क्लब मावळ शक्ती हे लावून व्यवस्थित पॅक करून त्यांना घरपोच देणार.
ओके, धन्यवाद. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण स्वतःच इथं दिवाळीचे पदार्थ तयार करण्यासाठी बसलेले दिसतात, काय सांगाल?
सगळ्यात पहिल्यांदा मी सांगेल, माझं नाव सांगते, मी सौ ज्योती भरत राजुडे, इनरव्हील क्लब मावळ शक्तीची प्रेसिडेंट. आम्ही तो क्लब स्थापन केला, इनरव्हील क्लब. त्याच्या माध्यमातून आम्ही महिलांना रोजगार कसा उपलब्ध करून द्यायचा त्याच्यासाठी ह्या क्लबची स्थापना करण्यात आली होती. त्याचं पहिलं पाऊल म्हणून आम्ही आज ह्या वर्ष ह्या नवीन क्लबची ओपनिंग म्हणून दिवाळीचा फराळ हा उपक्रम चालू केला आणि ह्याला आम्हाला खूप छान असं सपोर्ट आणि भरघोस यश पण मिळाले, कारण की फक्त 8 दिवसांमध्ये आम्ही ह्याची तयारी केली. काही काही लोक खूप महिना महिनाभर लावतात, पण आम्हाला 8 दिवसांमध्ये हे सगळं झालं. आणि माझ्या ह्या कामासाठी माझ्या इनरव्हील मावळ शक्तीच्या सर्व मेंबर्सची तर साथ आहेच आहे, पण विशेष साथ म्हणजे माझ्याकडे आमची EC team आहे, ज्या EC टीममध्ये आमच्या वैशा ह्या रेखाताई बरिदे, ज्या ह्या स्वतः ह्या घरी हे करून स्वयंपाक यांचा दिवाळीचा फराळ बनवतात.
त्यांचं जास्त आहे. त्याच्यानंतर राजेश्री नाईकरे, तिने ट्रेझरर म्हणून तिने खजिनदाराचं काम केले आमच्या क्लबमध्ये. आणि बाकीच्या सुरैया असेल, मोहिनी काळे असतील, ह्या सगळ्या जणींनी ह्या रेखाताईंना सपोर्टेड म्हणून बघितले आणि स्वतः मी सुद्धा ताईंच्या संघ उभीच आहे.
बरं, आता हे जे फराळाचे पदार्थ आहे कुठपर्यंत जाणार आहे?
हे बऱ्यापैकी आम्हाला लोणावळ्यापर्यंत ऑर्डर आलेली आहे, पण काय आहे ना, काही काहींची ऑर्डर आम्हाला घेताना आली, कारण की आमच्याकडं टाइम पिरियड राहिला नव्हता म्हणून. पण जसं आम्हाला जमेल, आम्ही मळवलीपर्यंत आहे, आम्ही इंदोरी आहे, मळवली आहे, तळेगावमध्ये इथल्या 2-3 आपल्या तळेगावातल्याच कॉलनी वगैरे आहेत, त्यांची ऑर्डर आहे. आणि दिवाळी होसपर्यंत आम्ही करणार. आणि दिवाळीच्या नंतर सुद्धा जर कुणाला ऑर्डर घ्यायची असेल तर त्यांनी नक्कीच आम्हाला सांगा, आम्ही दिवाळीनंतर सुद्धा ही ऑर्डर त्यांना.
बरं, एखादा संपर्क नंबर देता येईल का?
हो, आमच्या दोघींचा नंबर आहे, माझा एक नंबर आणि आमची ट्रेझरर राजेश्री नाईकरे हिचा, दोघांचा नंबर आहे. तो सांगायला लागेल का?
तुमचा नंबर सांगा एकदा.
हां, माझा नंबर आहे 8390924227, हा माझा नंबर आहे. आणि राजेश्री नाईकरेंचा नंबर 9503901164 हा राजेश्री नाईकरेंचा नंबर आहे. आम्ही दोघीच ऑर्डर आणि ऑर्डरची कन्फर्मेशन दोघी घेतो.
ओके मॅडम, धन्यवाद.
Thank you.